आम्हाला स्वर्ग नकोय हे बी जे पी वाले आपल्या राष्ट्रीय आराध्य दैवताचे नाव फक्त फॅशे फॅशन म्हणून घेत असतात पण आम्ही त्यांना पुजतो ज्या बाबासाहेबांच्या क्रांतिकारिक विचाराने आणि परिश्रमाने या देशातील तमाम दलित बांधवांना हजारो वर्षाच्या खच्चीकरणातून बाहेर काढून त्यांना त्यांचा आत्मसन्मान मिळून दिला त्या सर्व भीम सैनिकांना तुमचा स्वर्ग नकोय आमच्या मनगटात जी ताकद आहे त्या ताकदीवर आम्ही या देशालाच स्वर्ग बनवू हा निरोप आम्हाला बी जे पीला द्यायचा आहे आज मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून ह्या प्रेस कॉन्फरन्सला स्वागत करते सगळ्यांना मनापासून जयभीम करते आणि अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत जे, जे पार्लमेंटमध्ये बोलले त्याचा मी या ठिकाणी ठामपणे निषेध करते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पार्लमेंट चालू असताना इंडिया अलायन्स आणि काँग्रेस पक्षाच्या तर्फे खूप मोठ्या पद्धतीत निषेध त्या ठिकाणी पार्लमेंट हाऊसमध्ये झाले झाले आणि हा निषेध किंवा हे आता फक्त काँग्रेस व्हर्सेस बी जे पी किंवा इंडिया अलायन्स वर्सेस बी जे पी राहिलं नाही आहे हे बाबासाहेबांवर प्रेम करणारे अनेक आपल्या देशातील आणि देशाच्या बाहेर असणारी सगळी लोकं संविधानना मारणारी अनेक लोकं जी आहेत त्यांचा अपमान आहे आणि ही जी लढाई आहे ती त्या सगळ्यांची बी जे पीच्या विरोधातली ही लढाई आहे ही वैचारिक लढाई आहे आता आम्ही ती लढाई ही रस्त्यावर आणत आहोत गल्ली बोळ्यांमधून घरोघरी ही लढाई आता सुरू झाली आहे प्रत्येक मनाच्या माणसाच्या मनाचं मन जे दुखावलं आहे आणि तिथून ही लढाई सुरू झाली आहे हे आम्ही सहजासहजी संपू देणार नाही जोपर्यंत गृहमंत्री माफी मागत नाहीत जोपर्यंत ते राजीनामा देत नाहीत तोपर्यंत तो आम्ही ही लढाई लढणार आहोत आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आदरणीय विरोधी पक्ष नेते राहुल गांधीजी आणि तमाम सर्वच काँग्रेसचे नेतेगण ह्या गोष्टीचा निषेध करत आहेत या गोष्टीची मागणी करत आहेत आम्ही सुरुवातीला खूप आग्रहाने संविधानवर चर्चा मागितली पार्लमेंटमध्ये आणि खरंतर बी जे पी आम्हाला ती चर्चा देत नव्हती आज पंच्याहत्तर वर्ष होत आहेत त्या संविधानाला आणि दोन दिवसीय आम्हाला ती चर्चा पाहिजे होती पण बी जे पी काय ना काही कारण काढून ती संविधानाची चर्चा होऊ देत नव्हती पण त्यांनी मान्य केलं आणि अतिशय सुंदर अशी सुरुवात त्या दोन दिवसीय अधिवेशनाला दोन दिवसीय चर्चेला झाली पण बी जे पीनी त्या चर्चे दर्जा जो आहे तो खूप खालच्या पातळीला आणला आणि वैयक्तिक टीका मग कुठे इमर्जन्सीचं नाव कुठे काही त्यांना एकच कारण मिळतं त्यांना एकच तो ते एक्सक्यूज मिळतं इमर्जन्सीचा बाकी त्यांनी काही मुद्देसूर या ठिकाणी त्या ठिकाणी भाषणं केली नाहीत फक्त तू तू मे मे हमरी तुमरीवरच एवढ्या खालच्या पातळीला आपलं संविधान त्याच्यावर जी चर्चा होती ती एवढ्या खालच्या पातळीला आणून ठेवली भारतीय जनता पक्ष असेल आर एस एस असेल ह्यांनी कधी संविधानला मानलं नाही हिनी नेहमीच मनुस्मृती जी लोकांमध्ये द्वेष निर्माण करते जात पात मानणारी जी आहे त्यालावर विश्वास ठेवलाय संविधानाला आर एस एस चे काही दिग्गज नेते संविधानाचा एवढा अपमान केला की ते म्हणाले की कचऱ्याच्या पेटीमध्ये जाण्यासारखा हा ग्रंथ आहे असं रेकॉर्डवर आर एस एस आणि भाजपची काही लोक म्हणले एवढंच नाही तिरंगाचा पण कधीच त्या ठिकाणी भाजपने आदर केला नव्हता उलट अपमान केला ते म्हणाले ज्या गोष्टी तीन आहे हा तीन आकडा हा अशुभ आहे आणि म्हणून आम्ही त्या तिरंगेचा धिक्कार करतो आणि अलीकडे त्यांनी तिरंगा होईस्ट केला आर एस एसनी नाहीतर त्यांनी तिरंगेमध्ये पण कधीही विश्वास ठेवला नव्हता उलट त्याचा अपमान कर केलेला तिरंगेवर संविधानाचा अपमान करणारे संविधानाला न मानणारी लोक आज अचानक त्यांच्या मनामध्ये संविधानाप्रती प्रेम आलं आणि खरंच त्यांच्यासाठी कदाचित हे फॅशन आहे कारण का चारस चा नारा तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल चार सो पारचा नारा त्यांनी दिला त्यावेळेस बी जे पीचे एमपी रेकॉर्डवर गेले की आम्हाला संविधान बदलायचं आहे म्हणून आम्ही चारसो पार आम्हाला चारसो पेक्षा जास्त एम पाहिजे पण आपलं देश देशाचा प्रत्येक व्यक्ती हा संविधानात आणि बाबासाहेबांवर विश्वास ठेवणारा आहे आणि म्हणून त्यांनी तो चारसो पारचा नारा किंवा चारसो पार पार होऊ दिलं नाही आणि त्याच्या आतमध्येच बी जे पीला ठेवलं कारण का ह्या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला संविधान जसं आहे तसं पाहिजे आणि तिरंगा पाहिजे पीची ही च चाल होती चारसो पार आणून संविधान बदलण्याची ती या देशाच्या लोकांनी त्यांना चपराक मारली आणि ते होऊ दिलं नाही आता जेव्हा त्यांना कळलंय की चार की संविधान बदलण्याचा नारा आपल्या देशात चालणार नाही म्हणून अचानक ना आता त्यांच्यावर त्यांच्यामध्ये प्रेम आलंय संविधानाच्या प्रती हे फेक आहे हा त्यांचा खरा चेहरा नाही आहे जे मनात असतं त्या दिवशी तेच आदरणीय गृहमंत्री पार्लमेंटमध्ये बोलले खरा चेहरा त्यांचा त्या दिवशी पार्लमेंट मध्ये आला की बार बार संविधान कहते के, के, हैं और काश इतने बार भगवान का नाम लेते तो शायद शायद स्वर्ग जसं मी म्हणाली आम्हाला तुमचा स्वर्ग नको नकोय बाबासाहेबांनी दिलेलं जी ताकद आहे त्या ताकदीवर आम्ही आमच्या आमच्या हिमतीवर या देशाला स्वर्ग बनू असं मला त्यांना क्लिअर निरोप त्या ठिकाणी पोचवायचा आहे <laughs> म्हणून आज मी त्या गोष्टीचा पुन्हा एकदा निषेध करते त्याच्यानंतर देखील तुम्ही बघता कि अनेक वेळेस संविधान बदलण्याचं त्यांचं कट कारस्थान सुरू आहे एक तर त्यांचे एम पी असं म्हणतात मग चारसो पालचा नारा असेल मग वन इलेक्शन वन नेशन असेल बेसिक स्ट्रक्चर जे कॉन्स्टिट्यूशनचं आहे ते बदलण्याचा ह्यांचं साजिश हे एक इन्सिडेंट नाही आहे जे अमित शहाजी बोलले कंटिन्युअसली महिन्यातून एकदा अनेक दोन तीन वर्षापासून आपल्याला हे होताना दिसतंय त्यांचं कुठेतरी एक आ, साजिश किंवा षडयंत्र आपल्याला बी जे पीचं दिसून येतंय संविधान बदलण्याचं बाबासाहेबांचा अपमान करण्याचं हे आम्ही होऊ देणार नाही जोपर्यंत इंडिया आला आहे जोपर्यंत या देशाची जनता आहे तोपर्यंत आम्ही हो जे। हे होऊ देणार नाही आणि आम्ही काहीही झालं तरी आम्हाला अमित शहाची माफी पाहिजे आम्हाला राजीनामा पाहिजे जेव्हा जेव्हा असं काही होतं तेव्हा बी जे पी हे अटेन्शन कुठेतरी वेगळीकडे नेण्याचा प्रयत्न करत असते हे स्वतंत्र जेव्हा लढाई झाली त्याच्यात पण जर छोटंसं काहीतरी झालं आणि आय सी यूमध्ये जात असतील तर तुम्हाला कळतं की ह्याच्यावरून कसं विषयांतर करायचा प्रयत्न हे बी जे पीची त्या ठिकाणी करत आहेत पण आमचा लढा हा चालूच राहणार आहे आणि आम्ही संविधानाचा चा आदर करणारे आम्ही सगळे आहोत आपण सगळेच आहोत बाबासाहेबांचा आदर करणारा करणारे रह, आम्ही सगळे आहोत आमच्यासाठी ते फॅशन नाही आहे आमच्यासाठी ते पॅशन आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही हा लढा जो आहे तो पुढे घेऊन जाणार आहोत गावोगावी मोहल्ला मोहल्ला गल्ली बोळ्यात प्रत्येकाच्या घरात खरं तर जसं मी म्हणाली आता काँग्रेस आणि बी जे पीची लढाई राहिलीच नाही आहे बी जे पी एकीकडे आणि देश एकीकडे अशी ती लढाई राहिली आहे आणि म्हणून मी त्या गोष्टीचा धिक्कार करते आणि आपण इथे आलात उद्या ह्याच संदर्भात सकाळी साडेआठ वाजता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आहोत तिथून आम्ही एक शांततेत एक मार्च करणार आहोत कलेक्टर ऑफिसपर्यंत आमच्या सगळ्यांच्या हातात ही प्रतिमा बाबासाहेबांची असेल आणि आम्ही शांततेत जसं आम्ही स सा, संसदेत केलं तसं आम्ही उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातच नाही पण देशभरात आम्ही सगळे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत हे शांततेत एक राजीनामा आग्रह आग्रह छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंक हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस आइस इवेंट्स जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविरी जवळ सोलापूर